हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण उत्तम गृहिणी, उत्तम पार्टनर व्हायला आपल्याकडे कुठले कुठले गुण आपण विकसित करून घ्यायला पाहिजे किंवा कल्टिवेट करून घ्यायला पाहिजे ह्याच्याबद्दल बोलूया. हे पार्टनर दोघांनाही काही काही गुण ॲप्लिकेबल आहेत, पण मी ॲक्च्युअली इथे बऱ्याच लेडीसांनी विचारल्यामुळे लेडीसांना डोळ्यासमोर ठेवून सांगतीये. आता आपण बेटर हाफ म्हणतो, आता त्यामुळे बायकोना मी बेटर हाफ असायला पाहिजे म्हणून माझ्याकडे कुठले कुठले घु गुण पाहिजेत हे आपण कल्टिवेट करायला पाहिजे. म्हणजे माझ्यामुळे माझे कुटुंबाला काय मदत होईल हा आपण विचार करायला पाहिजे. पुरुष पण असंच करतात, कुटुंबासाठी सगळं करत असतातच की, पण बायकोनं पण हा विचार करायला पाहिजे. मला नाही ते काय पुरुषाचं काम करू देत की ते, असं कशाला. आता ड्रायव्हिंग तुम्हाला शिकून घेतलात की लांब जाताना दोघंही थोडे थोडे ड्राईव्ह केलं की सोपं पडते. असं आजचे काळातल्या स्त्रियाही जे काही आपल्याला गरजेचे आहेत गुण ते आपले आजचे दिवसात काय गरज आहे. तर आता पूर्वीचे काळी नाही, आपल्या आई असेल, आजी असेल तेव्हा कुठे बायका ड्रायव्हिंग करत होत्या, नव्हत्या. पण हल्ली आपण बघतो करतात. त्यामुळे असा कुठलाही गुण आपले कुटुंबाला, आपले घराला उपयोगी पडणार आहे तर शिकून घ्यायला पाहिजे. Means I should be a better half. हे झालं पहिलं. आणि नेक्स्ट, आपण कधी कधी सारखं बायकांना बरेच सवयी असते, नवरा माझ्यासाठी वेळच देत नाही, टाईम स्पेंड करत नाही, प्रत्येक गोष्ट मला सांगत नाहीये, पैसेचं नियोजन तर हे सांगत नाहीये. अहो, हे कधी सांगतील तुम्हाला? तुमच्यावर विश्वास निर्माण झाल्यावर सांगतील. कित्येक वेळेला हल्ली मुलींना वाटते लग्न होऊन आलं की लगेच किल्ल्यात त्यांच्या हातात पाहिजे, सगळं त्यांचे हातात पाहिजे. असं कधी होईल का? तुम्ही विश्वास निर्माण करा. विश्वास निर्माण केल्यावर आपोआप हे सगळं घडते.
आणि हे सगळेसाठी आपण पण आपले गुण दाखवायला पाहिजे. आपण इंडिपेंडेंट असायला पाहिजे, इमोशनली म्हणा, होत असलं तर फायनान्शियली आपण पण हे गुण डेव्हलप करायला पाहिजे. नुसतंच आपल्याला सगळं त्यांना करायला पाहिजे, आपण मात्र बस बसून महाराणीगत राहणार असं नाही चालणार. हां, बऱ्याच बायका व्यवस्थितपणे करणाऱ्या आहेत, पुरुषांपेक्षा जास्त राबणाऱ्या बायकासुद्धा आहेत. त्यामुळे हे गुण आपण निर्माण करायला पाहिजे. तुम्ही एवढं विश्वासानं, एवढं व्यवस्थित आपोआप तुम्ही सांगायलाच लागत नाही, आपोआप ते येऊन प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतात. आणि एक गोष्ट आपण दुसऱ्याला समजून घेत नाही. काही अशा पण बायका पूर्वीच्या काळी पण होत्या, हे आता म्हणत नाही. मला पाहिजे म्हणजे मला पाहिजे, काही करा, मिळवा, चोरी करा, काही करा, भीक मागा, काही करा, मला अमुक पाहिजे, असं चालते का हो? असं नाही चालत. आपण समजून घ्यायला पाहिजे त्यांची परिस्थिती काय आहे, काय आहे. त्यामुळे हे आपण आपण ॲनालाइज करायला पाहिजे आणि नीट समजून घेऊन पार्टनरला राहायला पाहिजे. आणि काही जणांना वाटते मला पॅम्पर करायला पाहिजे, मी काही जबाबदारी घेणार नाही, मी काही करणार नाही, सगळे मला मान द्यायला पाहिजे, मला विचारायला पाहिजे. अहो, मान देताना आपण तो मान मिळवायचा असतो, हे समजून घ्यायला पाहिजे. हे आपल्याला काही येत नाही, आपण काही करत नाही, नुसतं आपण खर्चाची एक वाट म्हणून आलोय त्या घरात, मग तुम्हाला कोण मान देईल? नाही, असं करू नका. त्यामुळे कम्फर्ट झोनमधनं जरा बाहेर या पाहिजे. ते शक्य आहे, अशक्य काही नाहीये. आणि कधी कधी बायका का नाही काही सजेशन देतच नाहीत, काही असू देत, मुलांचं शिक्षणाचं असू देल, असं करू नका ना. तुम्हाला योग्य वाटत असलं तर सजेशन तरी द्या, योग्य असला की एक्सेप्ट करतीलच तर. आणि आपण का नाही एकमेकांचं, दोघंही म्हणते, हेल्थची म्हणा तीही काळजी घ्यायला पाहिजे. जेवलीस का तू, किंवा तुम्ही हे खाल्लात का, अमुक केलात का, हे दोघांनी एकमेकांची काळजी व्यवस्थितपणे घ्यायला पाहिजे. नाही ते काही लहान मूल आहे का घ्यायला, त्यांचं ते घेऊ देत की, किंवा तिचं ती घेऊ देत की, असं करून नाही चालत. का म्हणजे जनरली पुरुषांना काय असते, आधी आई काळजी घेत असते सगळ्या गोष्टींचं, त्यामुळे त्यांना ती सवय झालेली असते. त्यामुळे नंतर पण बायकोना आपली काळजी घ्यावी, हे जनरल टेंडन्सी, हे काही एक्सेप्शन असतील. त्यामुळे हे सगळं लक्ष द्यायला पाहिजे.
आणि का नाही, काही जणांना अगदी छोटी गोष्ट खूप मोठी करायची सवय असते. अगदी एवढंसं काही झालं, आपले माहेरी सांगितलं, आईला सांगितलं, मैत्रिणींना सांगितलं, ते गोष्टीचं मोठं एक इश्यू करून टाकतात. असं करू नका ना. काही गोष्टी तुमचे दोघांमधल्या त्या दोघांमध्येच असायला पाहिजे. ते गोष्टींचं निवारण पण तसंच व्हायला पाहिजे, हॅपी एंडिंग व्हायला पाहिजे. भांडण तर हे करू नका. वातावरण छान हॅपी आनंदी ठेवायचं प्रयत्न करा. आणि एन्व्हायरमेंट ऑफ the family कसं असायला पाहिजे, एकमेकांना समजून घेऊन, एकमेकांचे सुखात दुःखात सगळं आपण भागीदार व्हायला पाहिजे. आणि एस्पेशली काही घरात असणाऱ्या लेडीज, अहो काय अवतारात असतात, असं नका न करू. नवरा यायच्या वेळेला व्यवस्थित छान आवरा, फ्रेश व्हा, हसत मुखानं आनंदानं त्यांना welcome करा. पुरुषांनाही आवडेल. दिवसभर ते बाहेर राबत असलेले असतात. हा, कामाला जाणाऱ्या बायका असतातच, तर मला माहीत आहे, पण घरात मी बघितलेलं आहे, मी बघितलेलं बोलतीये सगळं. हां, असं करू नका. घरात असलात तरी व्यवस्थित तुमचं तुम्ही आवरा, व्यवस्थित राहावा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपलं मोठं काम गृहिणींचं काय आहे, कुकिंग आणि स्वच्छता. ह्या दोन गोष्टी. कुकिंग येत नसलं तर शिकून घ्या. आज तरी यूट्यूबवर काय हवं तरी आपण शिकून घेऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थितपणे पहिल्यांदा येत नसते कोणालाही, मला माहीत आहे. काही जणांना येत असेल पण काही जणांना येत नसते. शिक्षण, नोकरी, तेथच आपलं आयुष्य गेलेलं असते. त्यामुळे आपले नवऱ्याला काय आवडते, मुलांना काय आवडते, सासू सासऱ्यांना काय आवडते जरा बघा. आणि आधी मन जिंका. आणि मन जिंकायचं वाट का नाही पोटातनं असतो. त्यामुळे उत्तम प्रकारे स्वयंपाक करायला शिका. आणि दुसरी गोष्ट स्वच्छता, एकदम स्वच्छ पाहिजे. नाही ते तुम्ही जेवायला डबा पाठवता नवऱ्याला, ते डबेचं झाकण सगळं धुळीनं भरलेलं असते. तो डबा उघडताना त्याला खाव्या वाटेल का? नाही. त्यामुळे डबा भरायच्या आधी बघा, डबा स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि मगच, म्हणजे स्वच्छता पण पाहिजे, हेल्दीनेस पण पाहिजे. त्यामुळे कुकिंग व्यवस्थित शिकून घ्या, स्वच्छता व्यवस्थित मेंटेन करायला शिका. इंटरेस्ट द्या कुकिंगमध्ये, आपोआप यायला लागते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काही बायकांचं सारखं असते बघा, मला इथे दुखते, तिथे दुखते, डोकं दुखते, हातात दुखतो, पायत दुखतो.
काही प्रॉब्लेम असला, इश्यू असलं, जावा डॉक्टरकडे, औषध घ्या, स्वतःची काळजी घ्या, काही खाणे पिण्याचं तर व्यवस्थित घ्या. पण असं सारखं मला आजी डोकं दुखते, उद्या पोटातच दुखते, परवा आणि काही दुखते असं करू नका. स्वतःचे हेल्थची चांगली काळजी घ्या, हेल्दी राहावा आणि बाकीच्यांची पण काळजी घ्या. एवढं आपण केलं का नाही, आपण एक उत्तम बायको, उत्तम पत्नी, उत्तम गृहिणी होऊ शकतो. Have a good day.